जुने सिडकोतील साईनाथ मंदिराच्या तेराव्या वर्धापन दिनानिमित्त साई पालखी मिरवणूक सोहळा उत्साहात संपन्न झाला. बारा फूट उंच साईबाबा, आकर्षक विद्युत रोषणाई असलेले साई छत्र या पालखी मिरवणुकीतील विशेष आकर्षण ठरले. जुने सिडकोतील साईनाथ मंदिराच्या तेराव्या वर्धापन दिनानिमित्त शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांनी दोन दिवसीय साई महोत्सवाचे आयोजन केले आहे. अक्षय तृतीयेच्या संध्येला जुने सिडको परिसरातून साई पादुकांची पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. रस्त्यावर सर्वत्र सडा रांगोळी काढून पालखीचे औक्षण करत महिलांनी या मिरवणुकीचे स्वागत केले. कणकार बँड, सटाणा ढोल पथक, लेजर शो, पेपर ब्लास्ट, मेळगाव डफली, तुतारी, भालेदार, चोपदार, बारा फुटी साईबाबा, पांढरा फुटी कालीकृष्ण, अघोरी पथक, हनुमान बजरंगबली चलचित्र, बारा फुटी राम, लक्ष्मण, सीता, कालीमाता चलचित्र, वारकरी पथक, आकर्षक विद्युत रोषणाई असलेले साई छत्रीय पालखी मिरवणुकीतील विशेष आकर्षण ठरले. महाबली हनुमानासोबत सेल्फी काढण्यासाठी आबालवृद्धांनी गर्दी केली होती. हास्य क्लबच्या महिला टाळ मृदुंगांसह सहभागी झाल्या होत्या. पेपर ब्लास्ट आणि लेजर शोचा बालगोपाल आणि युवकांनी मनमुराद आनंद लुटला. ओम साईनाथ ट्रस्टच्या महिला सदस्यांनी दक्षिण भारतीय वेशभूषा करून मिरवणुकीत सहभाग घेतला होता.
तेरी निकली है दिल से, आई है लब पे बन के बवाली. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली. लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीदें, कर झोली खाली. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली. बाबा शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली. दो दिन की दुनिया, दुनिया है गुलशन, सब फूल कांटे, तू सबका मालिक. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली. बाबा शिरडी वाले साईं बाबा आया है तेरे दर पे सवाली।
जुन्या सिडकोतील शनी मंदिर चौक, महात्मा फुले चौक, हरेश्वर मंदिर चौक, महाराणा प्रताप चौक, वीर सावरकर चौक, तुळजाभवानी चौक परिसरातूनही साई पालखी मिरवणूक काढण्यात येऊन साईनाथ मंदिरात समारोप करण्यात आला. याबाबत शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांनी माहिती दिली.
मध्ये भारतातून वेगवेगळ्या प्रकारचे, पण हरियाणापासून तर सगळीकडचे असे वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य व वेगवेगळे असे शंकराचं असेल चलचित्र, त्यानंतर अ, बजरंगबली असेल किंवा कालीचरण असेल, तुम्ही बघाल आणि ती काय उत्साह, जो पूर्ण काही उत्साह दिसतो लोकांमध्ये, पूर्ण साई भक्त जे आहेत पूर्ण या उत्साहाची वाट बघत असतात. व आज तुम्ही बघाल सर्व महिला असतील, पुरुष असतील, बालगोपाळ असतील, ज्येष्ठगण असतील, सर्व याच्यामध्ये सहभागी झाले आहे. उद्या श्री साईनाथ मंदिराचा महाप्रसाद असून पंचवीस ते तीस हजार लोकांचा महाप्रसाद आयोजित केला आहे, तर सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा अशी सगळ्यांना आपल्याला विनंती करतो. ओम साईराम, जय महाराष्ट्र.
हजारो भाविक या साई पालखीत मिरवणुकीत सहभागी झाले होते. बारा फुटी साईबाबा, आकर्षक विद्युत रोषणाई असलेले साई छत्र या पालखी मिरवणुकीतील विशेष आकर्षण ठरले. या मिरवणुकीत खासदार हेमंत गोडसे, शिवसेना उपनेते विजय करंजकर, प्रकाश लोंढे, शिवसेना सहसंपर्क प्रमुख राजीव लवटे, माजी नगरसेवक मुकेश शहाणे, सुदाम ढेमसे, भागवत आरोटे, किरण गामणे, बाळा दराडे, प्रतिभाताई पवार, भाजपा मंडल अध्यक्ष रवी पाटील, बाळासाहेब पाटील, जगन पाटील, अविनाश पाटील, प्रवीण मोरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यांच्यासह असंख्य नागरिक, महिलांनी या उत्सवात सहभाग नोंदवला. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.